प्रभाग क्रमांक 14 मधील मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, विद्यानगर, दत्तनगर या परिसरामध्ये जी काही अनावश्यक आरक्षणं टाकलेली आहे त्याच्या संदर्भात आम्ही सगळे सर्वपक्षीय कृती समितीचे मेंबर्स आणि सगळे नागरिक अशा पद्धतीनं एकत्रित येऊन 250 हरकती आज या ठिकाणी महापालिकेत आम्ही नोंदवलेल्या आहेत. आणि अनावश्यक जे रस्ते आहेत, जे 24 मीटरपर्यंतचा जो रस्ता आहे तो आम्हाला सफिशियंट आहे, म्हणजे भरपूर आहे. आणि विनाकारण 36 मीटरचा रस्ता टाकण्यात काही तथ्य नाही आणि त्याच्यामध्ये बरीचशी घरं आमची बाधित होत आहेत नागरिकांची. त्याचप्रमाणे आत्ता मारुतीने सांगितल्याप्रमाणे, प्रसादने सांगितल्याप्रमाणे रामनगरला जोडणारे दोन दोन रस्ते असताना आणखीन परत तिसऱ्या रस्त्याची खरं तर आवश्यकता नाही. या अशा आवश्यकता नसताना टाकलेली आरक्षणं नसावीत अशी आमच्या सगळ्या नागरिकांची मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये बाधित होणारी घरं यापासून नागरिकांना दिलासा दिला जावा यासाठी सर्वपक्षीय कृती समिती म्हणून आम्ही एकसंघपणे महापालिकेत आज अशा हरकती दिल्या. आणि यापुढं आमच्या हरकतींचा जर आमच्या या हरकतींची दखल जर नाही घेतली गेली तर याच्यासाठी जन आंदोलन उभारू. वेळ प्रसंगी कोर्टात जाण्याची वेळ आली तर कोर्टात देखील जाण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे. आणि यासाठी आम्ही संपूर्ण या परिसरातले नागरिक एकसंघपणे या महापालिकेत या हरकती नोंदवायला आलेलो आहोत. म्हणून पहिल्यांदा हरकती घेतोय आणि इथून पुढं एक मोठं आंदोलन यासाठी आम्ही उभं करणार आहोत, ज्याची दखल आयुक्तांनी घ्यावी, घेतली जाईल असं आम्हाला वाटतं, म्हणून ते आम्ही करणार आहोत.